मंडळी, लोकसभेच्या निवडणुका जसजशा जवळ येऊ लागल्या आहेत तस तसं सगळ्या पक्षांच्या इच्छुक उमेदवारांनी आपले पत्ते खोलायला सुरुवात केली आहे. अहमदनगर लोकसभेमध्ये यंदा भाजपच्या सुजय विखे यांच्या विरोधात राष्ट्रवादीचे आमदार निलेश लंके यांचं नाव समोर आलंय. त्यामुळेच की काय राष्ट्रवादीच्या ajit pawar गटात असलेल्या निलेश लंकेंच्या बॅनरवर शरद पवारांचा फोटो दिसतोय. त्याही पुढे जाऊन निलेश लंके प्रतिष्ठानच्या वतीनं डॉक्टर अमोल कोल्हे यांची भूमिका असलेल्या महानाट्याचं आयोजन देखील नगरमध्ये करण्यात आलं होतं. त्या कार्यक्रमामध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादीसोबतच काँग्रेसचेही बरेच नेते उपस्थित होते. त्यामुळे निलेश लंके लोकसभेच्या तोंडावर शरद पवारांच्या पक्षात जाणार अशी जोरदार चर्चा सुरू होती. म्हणूनच सध्या अहमदनगर लोकसभा मतदारसंघाची सध्याची राजकीय गणितं बदलल्याची चिन्ह आहेत. आता भाजपकडून इथं सुजय विखे पाटील यांची दावेदारी असली तरी सुद्धा आता sharad pawar यांनी पुन्हा एकदा दोन हजार एकोणीस सारखी इथली निवडणूक प्रतिष्ठेची केलेली आहे. म्हणूनच मग आता अहमदनगरचा पुढचा खासदार नेमका कोण असेल, निलेश लंके की सुजय विखे पाटील? निलेश लंके नेमके कोणाचे, sharad pawar की अजितदादांचे, सगळंच या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच म्हणजे अहमदनगर जिल्हा हा शिर्डी लोकसभा मतदारसंघ आणि अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघ अशा दोन विभागात वाटला गेला आहे. अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाची जागा महायुतीकडून भाजप आणि महाविकास आघाडीकडून राष्ट्रवादी किंवा ठाकरे गटाच्या वाट्याला येऊ शकते असं बोललं जात आहे. आता राष्ट्रवादीत दोन गट पडल्यानं राष्ट्रवादीचा उमेदवार कोण असेल याबाबत चर्चेला उधाण आलं असतानाच महायुतीत एकत्रित असलेले निलेश लंके आणि सुजय विखे पाटील यांच्यात लढत होण्याची शक्यता आहे. मात्र निलेश लंके हे ajit pawar गटात असल्यानं ते पक्ष बदलणार असल्याच्या चर्चा रंगू लागल्या आहेत. त्यातच आमदार निलेश लंके यांनी मंजूर करून आणलेल्या विविध विकास कामांच्या एका बॅनरवर शरद पवारांचा देखील फोटो असल्यानं चर्चेला उधाण आलंय. तर दुसऱ्या बाजूला अहमदनगर दक्षिण लोकसभेचे विद्यमान भाजप खासदार सुजय विखे पाटील यांच्याकडून सुद्धा लोकसभेसाठी जोरदार तयारी सुरू झाली. दरम्यान आता आमदार निलेश लंके यांनी जरी बॅनरबाबत सर्वासर्व करण्याचा प्रयत्न केला असला तरी आमदार निलेश लंके प्रतिष्ठानच्या वतीनं राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांची प्रमुख भूमिका असलेल्या शिवपुत्र संभाजी या महानाट्याचं आयोजन देखील करण्यात आल्यानं चर्चेला उधाण आलंय. एकीकडे बॅनरवर शरद पवारांचा फोटो तर दुसरीकडे डॉक्टर कोल्हे यांची प्रमुख भूमिका असलेल्या महानाट्याचं आयोजन. त्यामुळे आमदार निलेश लंके हे ajit pawar गटासोबतच sharad pawar गटाचा देखील विचार करत असल्याचं बोललं जात आहे. एकंदरीतच अहमदनगर दक्षिण लोकसभा निवडणुकीबाबत अद्याप कुठल्याही प्रकारचं चित्र स्पष्ट झालेलं नाहीये. मात्र आमदार निलेश लंके हे जरी सावध भूमिका घेत असले तरी देखील ऐनवेळी ते आपली भूमिका बदलून आपले कट्टर राजकीय विरोधक असलेले सुजय विखे यांच्यासमोर उभे टाकतील असं जाणकार सांगतायत. पण असं असेल तर मग सुजय विखे पाटील यांच्यासाठी अडचणीची गोष्ट ठरू शकते.
तर दुसऱ्या बाजूला निलेश लंके यांना फूस लावण्यात शरद पवारांचाच हात आहे असं आता दबक्या आवाजात देखील बोललं जात आहे. तर नगरमध्ये sharad pawar गट आणि अजितदादा गट एकच असल्याचीही कुठंतरी चर्चा होताना दिसते. त्यामुळे येणारी निवडणूक ही विखे पाटील विरुद्ध लंके प्लस sharad pawar अशी होईल असं देखील बोललं जात आहे. मंडळी, नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाअंतर्गत अहमदनगर शहर, श्रीगोंदा, पारनेर, कर्जत जामखेड, पाथर्डी शेवगाव आणि राहुरी या सहा विधानसभा मतदारसंघांचा समावेश होतो. सध्या डॉक्टर सुजय विखे पाटील हे या मतदारसंघाचे खासदार आहेत. मागील पंधरा वर्षांपासून या ठिकाणी भाजपचा उमेदवार खासदार म्हणून निवडून येत आहे. सुजय विखे यांच्या आधी दिलीप गांधी हे सलग दोन वेळा खासदार म्हणून या ठिकाणाहून निवडून आले होते. पण आता अहमदनगर जिल्ह्यात विखे पाटील यांच्या नावाचा फायदा करून घेण्याचा विचार भाजपने करून अहमदनगर दक्षिण लोकसभेची उमेदवारी सुजय विखेंना देऊ केली आहे. राधाकृष्ण विखे पाटलांचा दांडगा जनसंपर्क आणि सर्वपक्षीय मित्र जोडण्याची कला त्यांच्या मुलासाठी फायद्याची ठरू शकते आणि म्हणूनच दोन हजार चोवीसच्या नगर दक्षिण लोकसभा जागेसाठी भाजपतर्फे सुजय विखे हेच प्रबळ दावेदार आहेत असं बोललं जात होतं. आता सुजय विखे यांच्या विरोधात लढण्यासाठी महाविकास आघाडीकडे खरं तर सध्या तरी तगडा उमेदवार नाही असंच एकूण चित्र पाहायला मिळत होतं. त्यामुळे शिर्डी लोकसभा मतदारसंघांतर्गत येणाऱ्या नेवासा या विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार शंकरराव गडाख यांना सुजय विखे यांच्या विरोधात उभं केलं जाणार असल्याच्या चर्चा मागे होत्या. शंकरराव गडाख हे उद्धव ठाकरे गटाकडून सुजय विखेंविरोधात दोन हात करण्याच्या तयारीत होते, पण काही काळानं त्यांचंही नाव मागे पडत गेलं आणि पारनेरचे डॅशिंग आमदार निलेश लंके यांचं नाव खासदारकीसाठी घेतलं जाऊ लागलं. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे लंके आणि विखे पाटील कुटुंबियांचा छत्तीसचा आकडा आहे. काही महिन्यांपूर्वी राधाकृष्ण विखे पाटील यांनी तुम्हाला पुढच्या वेळेस आमदार व्हायचंय ना असा उपहासात्मक आणि खोचक प्रश्न निलेश लंके यांना उद्देशून विचारला होता. तर त्याला प्रत्युत्तर देताना तुझा पोरगा खासदार कसा होतो ते बघतोच असं खंगरी उत्तर निलेश लंके यांनी दिलं होतं. जुलै महिन्यात भाजपच्या मांडीला मांडी लावलेल्या ajit pawar गटात निलेश लंके यांचाही समावेश आहे. पण आता महायुतीतून उमेदवारी मिळत नसेल तर निलेश लंके नक्कीच महाविकास आघाडीकडे अप्रोच होतील असं बोललं जात होतं. सध्याच्या घडीला त्यांच्या एकूण आवऱ्यावरून ते आगामी काळात sharad pawar गटात प्रवेश घेऊन अहमदनगरच्या लोकसभा निवडणुकीसाठी महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून उभे राहू शकतात असं म्हणून तर बोललं जात आहे. आता तर लोकसभेअंतर्गत येणाऱ्या सहा विधानसभा मतदारसंघात दोन ठिकाणी sharad pawar गट, दोन ठिकाणी ajit pawar गट, तर उर्वरित दोन ठिकाणी भाजप आमदार आहेत. मंडळी, शेवगाव, पाथर्डी आणि श्रीगोंदा या दोन मतदारसंघात भाजपच्या मोनिका राजाळे आणि बबनराव पाचपुते हे आमदार आहेत. मोनिका राजाळे यांचे पती दिवंगत राजीव राजाळे हे आधी काँग्रेस पक्षाकडून आमदार होते. त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसकडून दोन हजार चौदाची लोकसभा निवडणूकही लढवली होती.
त्यांच्या पत्नीने मात्र दोन हजार चौदा साली भाजपच्या तिकिटावर निवडणूक लढवत पहिल्यांदा आमदारकी मिळवली आणि दोन हजार एकोणीसला त्या दुसऱ्यांदाही आमदार झाल्या. बबनराव पाचपुते हे राजकारणाचा दांडगा अनुभव असलेले नेते. काँग्रेस, राष्ट्रवादी, अपक्ष आणि भाजप असा त्यांचा राजकीय प्रवास राहिलेला आहे. या दोन्ही नेत्यांकडून भाजपला लोकसभेसाठी मदत अपेक्षित असेल. आता मागे पाचपुते आणि लंकेंना एकोप्यानं राहण्याचा सल्ला दिलेला होता. एका कार्यक्रमात लोकांनी लंके यांचा भावी खासदार असा केलेला उल्लेख बबनराव पाचपुते यांना रुचलेला नव्हता. राहुरी आणि कर्जत जामखेड या मतदारसंघात राष्ट्रवादीच्या sharad pawar गटाचे प्राजक्त तनपुरे आणि रोहित पवार हे आमदार आहेत. तनपुरे हे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांचे भाचे, तर रोहित पवार हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष sharad pawar यांचे नातू आहेत. मागील निवडणुकीत तनपुरे यांनी भाजपच्या शिवाजीराव कर्डिले यांचा तर रोहित पवार यांनी राम शिंदे यांचा पराभव केला. आपापल्या मतदारसंघात भाजपला थेट भिडण्याचं काम या दोघांना करावं लागलं. ही दोन्ही मंडळी आपल्या अभ्यासू राजकारणासाठी आणि ठाम भूमिका घेण्यासाठी ओळखली जातात. महाविकास आघाडी सरकारच्या अडीच वर्षांच्या कार्यकाळात तनपुरे हे कॅबिनेट मंत्री होते. या दोघांच्या मतदारसंघातून महाविकास आघाडीच्या उमेदवाराला म्हणजेच निलेश लंके यांना ताकद मिळेल अशी शक्यता आहे. पारनेर आणि अहमदनगर शहर भागातून स्वतः निलेश लंके आणि संग्राम जगताप हे आमदार आहेत. हे दोघेही त्यांच्या मतदारसंघात तुफान लोकप्रिय आहेत. सामान्य लोकात राहणारा, त्यांच्यासाठी झटणारा नेता म्हणून निलेश लंके यांची ओळख आहे. तर शहरी भागात विकास कामं करणारा आमदार म्हणून संग्राम जगताप परिचित आहेत. मागील लोकसभा निवडणुकीला संग्राम जगताप हे सुजय विखे यांच्या विरोधात उभे होते. जगताप यांचा पराभव झाला असला तरी त्यांनी चार लाखांहून अधिक मतं मिळवली होती. आधी उल्लेख केल्याप्रमाणे लंके आणि विखे पाटील यांचं विशेष शक्य नाही. त्यात जगताप यांचाही विखेंकडून पराभव झालाय. त्यामुळे जगताप विखे पाटलांचं काम करतील अशी फार कमी शक्यता आहे. पण एकूणच महाविकास आघाडी नगर लोकसभेसाठी इथली उमेदवारी निलेश लंकेंना देणार का यावर इथली बरीच गणितं अवलंबून असतील. इथल्या सर्व आमदारांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची पार्श्वभूमी आहे. त्यामुळे अंतर्गत चर्चेतून क्रॉस वोटिंग झालं तर भाजप उमेदवाराला त्याचा फटका बसू शकतो आणि लंके प्लस sharad pawar हा फॉर्म्युला यशस्वी होऊ शकतो असं बोललं जात आहे. पण दुसऱ्या बाजूला विखे पाटील यांचं नाव महायुतीकडून जवळपास निश्चित झालं आहे. त्यामुळे आगामी काळात लंके आणि sharad pawar हे सुजय विखे पाटलांविरोधात कोणता डाव टाकतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय? निलेश लंके आगामी निवडणुकीत sharad pawar गटाकडून निवडणूक लढवतील का? लंके विरुद्ध विखे अशी लढाई झालीच तर नगर लोकसभेसाठी तुमची पसंती कोणाला असेल? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या विषयच भारी या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.